शुभ श्रावणी मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळत आहे की नंदाक्काने आणि मोक्षाने आता ठरवलेलंच आहे की श्रावणीच्या हस्ते अजिबात शाळेमध्ये झेंडावंदन होणार नाही, तो तिला मान मिळणारच नाही. तर नंदाक्का म्हणते की मोक्षा, तुझ्याच हातून झेंडावंदन होणार आहे आणि त्याच्यासाठी नंदाक्काने खतरनाक अशी चाल खेळलेली असते. नंदाक्का आता पायऱ्यांवरून तेलाचं शिंपण करत असते आणि तिचा आता हा हेतू आहे की श्रावणी या पायऱ्यांवरून पाय घसरून पडावे आणि झालंसुद्धा तसंच आहे. श्रावणीने अगदी अजाणतेपणे त्या पायऱ्यांवरून ती पाय घसरून खाली पडलेली असते. तिला गंभीर दुखापत झालेली असते, परंतु तिच्या मदतीला आता शुभू आलेला असतो. शुभूने तिला आता उचलून घेतलेलं आहे आणि तिला ताबडतोब तो हॉस्पिटलमध्ये पोहोचवणार आहे. इकडे आता झेंडावंदनचा झेंडावंदनची वेळ होत आलेली असते. त्यावेळेत आता नंदाक्का आणि मोक्षासुद्धा विश्वंभरसोबत शाळेमध्ये पोहोच झालेले असतात. काय आता शुभू श्रावणीला हॉस्पिटलमध्ये न नेता ती आहे त्या परिस्थितीमध्ये तो तिला शाळेमध्ये घेऊन जाणार आहे आणि शुभूने श्रावणीच्याच हस्ते आता झेंडावंदन घडवून आणलेलं असतं आणि या सगळ्याचा प्रचंड राग नंदाक्काला आलेला असतो.